Shri Swami Samarth. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's cornerमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गॅसवर वांग न भाजता वांग्याचं भरीत कसं करायचं ते. सगळ्यात अगोदर दोन टोमॅटो आणि एक भरताचं वांगं स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर त्याचं देठ काढून अशा प्रकारे त्याच्या दोन फोडी करून घ्या व टोमॅटोच्याही दोन दोन बा भाग करून फोडी करून घ्या. त्यानंतर एका पॅनमध्ये थोडंसं तेल घाला व ते संपूर्ण पॅनमध्ये पसरवून घ्या व त्यामध्ये वांग्याच्या व टोमॅटोच्या फोडी टाकून त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या व सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून झाकण ठेवून पाच सात मिनिटांसाठी वाफ काढून घ्या. त्यानंतर पुन्हा एकदा सगळ्या फोडी हलवून घ्या, थोड्याशा उलट्या पालट्या करा व पुन्हा पाच सात मिनिटांसाठी वाफ काढून घ्या. एकूण सात आठ मिनटं झाली की त्यानंतर पुन्हा एकदा या सगळ्या फोडी पलटी करून घ्या व यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा मारा व पुन्हा एकदा झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्या. साल सुरकतल्यासारखी दिसली याचा अर्थ वांग आणि टोमॅटो दोन्हीही छान शिजले. वांग्याची एका साईडने थोडीशी साल काढून बघायची, जर ती व्यवस्थित निघाली याचा अर्थ वांग छान शिजले. वांग आणि टोमॅटो छान शिजलं की झाकण ठेवून पाच सात मिनिटांसाठी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर वांग्याच्या व टोमॅटोच्या सगळ्याच्या साली काढून घ्या. वांग्यामध्ये बिया असतील तर त्याही काढून घ्या व स्मॅशरने वांग आणि टोमॅटो तसेच लसूण आणि मिरची छान स्मॅश करून घ्या. त्यानंतर दोन कांदे बारीक चिरून घ्या. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये जिरं, मोहरी, हळद, हिंग आणि कढीपत्ता यांची फोडणी करून घ्या. त्यानंतर यामध्ये चिरलेले कांदे टाकून छान लालसर रंगावर येईपर्यंत परतून घ्या. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण स्मॅश केलेले वांगी आणि टोमॅटो टाकून घ्या. थोड्या फोडी मोठ्या वाटत असतील तर उलटण्याच्या साहाय्याने त्या व्यवस्थित बारीक करा. त्यानंतर चवीपुरतं मीठ, कांदा लसूण मसाला टाकून छान हलवून घ्या व झाकण ठेवून दोन चार मिनिटांसाठी वाफ काढून घ्या. थोडंसं तेल सुटलं की मग त्यामध्ये थोडंसं पाणी घालून दोन तीन मिनिटांसाठी अजून शिजवून घ्या. आता पुन्हा एकदा स्मॅशरनी सगळं व्यवस्थित स्मॅश करून घ्या व व्यवस्थित मिक्स करा. तयार आहे गॅसवर न भाजता बनवलेलं वांग्याचं चटकदार, चमचमीत व चविष्ट वांग्याचं भरीत. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा. Thanks for watching. Stay tuned.